नमस्कार मित्रांनो, जगात भारी कोकण सफारी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत आहे. आत्ता आपण आलो आहे भातकाला या गावामध्ये, भातकाला वाडी.
वाडी, भातकाला वाडी,
आपल्या वाडीपासनं शेजारचीच वाडी आहे. वरती पारेश्वरचं मंदिराकडं आपल्याला जायचं आहे. तिथल्या 2-3 व्हाळा आहेत, त्या आपल्याला काढायचे आहेत. आपण आलो खेकडे पकडायला. तर काल पण गेलो होतो आपण, पण पाणी जास्त असल्यामुळं काय आपल्याला काल खेकडे भेटले नाहीत. आत्ता आपण आलो आहे या नदीला. म्हटलं कालचे आपल्याला भरून काढायचे आहेत म्हणून भातकालाच्या नदीला आलो आहे. भातकाला वाडी आहे, तुम्ही इथं वाडू बघू शकता. हे बघा, अतिशय सुंदर वाडी. इथं बघा, समोर पण घरं आहेत, इथं समोर पण घरं आहेत. आणि आपल्याला ह्या ठिकाणावरनं ह्या रस्त्याने वरती जायचं आहे. किल्ला आहे वरती. किल्ल्याचं नाव पारेश्वर महिपतगड.
पारेश्वर, महिपतगड,
किल्ल्याचं नाव आहे महिपतगड. तसे 3 किल्ले पडतात आपल्या ठिकाणी, तुम्हाला मी सांगितलं आहे मागच्या टायमाला पण. तर ही भातकाल्यावरची एक वाडी आहे, सुंदर वाडी. बघा वरती अख्खं धुकट आलंय, डोंगर आहे, इथं घर आहेत, खाली रोड आहे. अतिशय सुंदर वाडी आहे. कधी जर तुम्ही आलात तर खेडमध्ये रसाळगड फाट्यावर ना आत, हा भातकाला वाडी, तर तुम्ही नक्की येऊ शकता.
आत
वरती किल्ला आहे आपला पारेश्वरचा, महिपतगड, सुमारगड असे 2 किल्ले आहेत.
2 किलो.
हा, तुम्हाला बघायला मिळतील ते. आणि पलीकडे रसाळगड आहे, तिथं डायरेक्ट गाडी जाते. तर आता भेटू थोड्याच वेळात आपल्याला डायरेक्ट वाळामध्ये. संदेशराव आहेत आपल्याबरोबर खेकडे पकडायला. गेल्या टायमाला मामा होते, त्यानंतर ना आपल्याबरोबर अण्णा होता योगेश जाधव. नंतर ना आता आपल्याबरोबर आहेत आपल्या वाडीतील संदेश मोरे, त्यांना घेऊन आपण चाललो आहे. तर बघूया कसं काय खेकडे वगैरे मिळतात, किती मिळतात तुम्हाला सांगतो. चला मित्रांनो, गाडी घेऊन आलो आहे बघा. वरती तिकडं आपली वाडी आहे, खाली आलो आहे इकडच्या साईडनं आणि इथं थांबलो आहे.
जायचं पारेश्वरात.
वाडी बेलदारमध्ये चाललो आहे आपण. पारेश्वर मंदिराच्या इथून खाली नदी येते, त्या ठिकाणी चाललो आहे आपण. संदेश मोरे या इकडं व्हिडिओमध्ये या. वाजले 7, 7:30 वाजेपर्यंत अंधार झाला की आपण वाळामध्ये जाणार आहे. म्हणजे रात्रीच्या वेळेस थोडं तिसांच्या झाल्यानंतरनं खेकडे चरायला बाहेर येतात आणि त्या ठिकाणी त्यावेळेस गेल्यावर भरपूर प्रमाणात खेकडे भेटत असतात. तर आपण काल 10:30 वाजता गेलो होतो, त्यामुळं आपल्याला काही खेकडे भेटले नाहीत.
आणि रात्रीची वेळी लय अलर्ट राहायला लागतो.
हो, 10:30च्या लय टाईम झालेला. आता आपण परफेक्ट टायमिंगवर चाललो आहे, तर बघू किती मिळतात आपल्याला खेकडे. भेटूया आपण वालत. मित्रांनो, धुकटीचं वातावरण झालंय, 7 वाजून गेलेत आणि अतिशय काय सांगू तुम्हाला, पुढचं काय दिसत नाही. तुम्ही व्हिडिओमध्ये बघा, एक 10 फुटाच्या अंतरावर काहीच दिसत नाही, काही म्हणजे काहीच दिसत नाही. धुकटीतून रस्ता दिसेना, कुठं काय चाललंय काय दिसत नाही.
डायरेक्ट आता थोड्या वेळातच आपण बेलदारावर पोचतोय आणि कोंडीची व्हालेला चाललोय आपण, कोंडीच्या व्हालेला. ठीक आहे. आणि हा पूर्ण काढा आहे हा मित्रांनो, पूर्ण काढा आहे पुढं आणि खाली पण बघा, रस्ता पण धड दिसत नाहीये. तो भेटू आपण वर. मित्रांनो, आता आपण वाडी बेलदार गावात आलोय. हे बघा, आपण थोडा अंधार होण्याची वाट बघणार आहे, म्हणजे 8 वाजता आपण निघणार आहे वालत जायला. तोपर्यंत आपण इथं वाडी बेलदारमध्ये थांबू. आपली भावकी आहे इथं, त्यामुळे इथं थांबू.
7:30 पण नाही झाले अजून.
हा, 7:30 नाही झालं मित्रांनो. जुन्या जुन्या पद्धतीची ही घरं आहेत बघा. आता नवीन नवीन पद्धतीची बांधतात, पण हे जुन्या पद्धतीने बनवलेलं घर तुम्हाला बघायला मिळतंय. हे बघा, ही
जेवून जा, जेवून जा.
ही पडवी आहे, ही वटी म्हणतात याला. आणि इकडं आतमध्ये गेल्यानंतर ना हे मजगर आहे, आतमध्ये मजगर. इकडं देवाचा रूम आहे, देवारा. इकडं देवाचा रूम आहे बघा. देवारा बघा कसा किती मस्त आहे, सुंदर हा देवाचा रूम. इथून असं बाहेर आलो, वटी, पडवी.
अरे तुमच्या देवाने हरकत आहे.
हो, आणि इकडची पडवी.
वर लावशील.
हे बघा.
घे, तांदूळ घालतोय, जेवून जा.
जेवायला नको आता, इथनंच खाली जाणार आहे परत.
काय नको आता? काय मी तांदूळ घालतोय.
इथं आतमध्ये आलो या पडवीतून,
नको नको करताना घालत.
या पडवीत बघा, इकडे एक पडवी आहे.
आता तिचा.
मस्त असं घर, एकदम सुंदर. आणि काय म्हणतात त्याला, आता या घरात राहायला किती लाखो रुपये दिले तरी अशी घरं मिळणार नाहीत तुम्हाला बघायला. आणि हे जे तुम्ही या भिंतीवर हे सारवलेल्या भिंती आहेत आणि त्याच्यावर हे असे पांढरे पांढरे जे हे निशाण दिलेत, एक डिझाईन, म्हणजे सणसूद आला की आपल्या कोकणामध्ये किंवा गावामध्ये असे लोक करायचीत, एक घराला सजवायचीत. ह्या देवळ्या दिल्यात. पहिल्या ह्याच्यात जेव्हा लाईट नव्हत्या तेव्हा आपण दिवाबत्ती केला की इथं कंदील वगैरे ठेवू शकतो, इथं कंदील अडकवू शकतो या खुटीला, आणि इथं दिवा ठेवू शकतो. अशी एक घराची रचना आहे बघा तुम्ही, अतिशय सुंदर असं घर हे. आणि आता अशी घरं तुम्हाला बघायला मिळणार नाहीत. हे आपण इथं आलोय म्हणून बघायला मिळतंय आपल्याला, कारण वेगळं आहे, पण तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो हे जुनं घर भेटलंय तर. तर चला वालमध्ये डायरेक्ट आता आपण. हां,
हे बघ, ह्या भाल ही वाशिक तेवढाच मी पाठीकना सुधारला दोन टाईम.
हे भाल
लगी भाल आम्ही जन्माच्या अगोदरचा आहे.
कुठला?
ह्या सर्व लगी भाल घराचा.
हा काय
हो,
बघा, हे कौलारू घर.
ह्या लगी भाल मी जन्माच्या अगोदरचा आहे.
काय बोलतो
हो, मी खोटा नाही सांगत.
मग आता तुम्हाला वय किती आहे?
माझा आता 70 वर्ष आहे.
70.
हो,
म्हणजे 70 वर्षापूर्वीचा हा भाल आहे, अजून आहे तसंच आहे. तर लोखंडाला गंज पडतो पकडतो 70 वर्षात, ब्रिज टिकत नाहीत <laughs> मोठे मोठे.
आहे तसाच आहे.
हा बघा लाकडी वासा टिकलेला आहे.
अरे आमच्या म्हाताऱ्याला तेव्हा पोरगं बालगं कोण नव्हतं.
हा
पहिलं घर बांधाय घेतलं आणि आमचा थोरला पोटात राहिला
हे
हा,
धीर आमचा, या घर बांधाय घेतली म्हणून.
हे खांब बीम तवाच आहेत सर्व, लय जुना आहे.
असं आहे काय? म्हणजे लय जुना घर आहे,
मग सांगतो काय तुला, वैर
100 वर्ष पूर्ण जुना आहे घर. 100 वर्षाच्या आधीचं घर आहे.
वाशिक वाशिक तेवढाच मी दोन टाइम बदलला घराचा, सबन घराचा.
हा, कौलारू घर 100 वर्ष जुनं, पण आहे तसंच आहे बघा अजून. एक नंबर. पाटा वरोटा ठेवला इथे.
आता.
आणि जुन्या घरांचं हे वैशिष्ट्य आहे हे दोन फ्लिपचे दरवाजे. हे आता एकच सिंगल डोअर ठेवतात ना, हे चुकीचं आहे. हे खरं म्हणजे असे दोन दरवाजे पाहिजेच. हा, हे दोन दरवाजे आपला संस्कृती आहे. आता काय एक सिंगल दरवाजा ठेवतात. मित्रांनो आता जेवण केलंय, नको नको म्हणत होतो, पण कसं आहे, नको म्हटलं तरी जेवावंच लागतं. कारण इथलीच नाही, पूर्ण कोकणातली माणसं साधी भोळी म्हणतात ते उगाच नाही. आम्ही कोणालाही बाहेरचा पाहुणा असला किंवा घरातला असला किंवा कोणी असला इतर तरी जेवल्याशिवाय पाठवत नाही, ही आमची खासियतच आहे. मग थोडी तरी भाकरी देणारच आम्ही. काय रे सदस्यराव?
बरोबर आहे.
तर आता आपण थेट वालामध्ये जाऊ. चला बघूया कसं काय भेटतायत नाही भेटतायत ते नशिबावर आहे.
बघूया आता.
आता आपण तरी काय बोलू शकत नाही. असली तर भेटती, नसली तर नाही.
कोकणचा रानमेवा.
<laughs> आणि काय रे, कुठली भाजी घेतली आपण ती? काटवेलाची.
हा, काटवेला.
काटवेलाची भाजी घेतली, ती मी घरात गेल्यावर दाखवतो तुम्हाला. सहसा भेटत नाही ती, दुकान जाम पडलाय. चला भेटू वालत.
नदीवर.
मित्रांनो वालामध्ये आलोय, पाणी पण तसा भरपूर आहे. बघूया आपल्याला काय मिळतंय का नाही मिळतंय. पाणी भरपूर चाललंय, पाण्याची पातळी कमी पाहिजेत.
हे बघा, पाण्याचा प्रेशर भरपूर आहे. बघू किती मिळत आहेत आपल्याला. तिथं संदेशरावाने हात तर खरा टाकला आहे. आपण उतरल्या उतरल्या संदेशरावाने हात टाकलाय. बघू संदेश हाय. पहिले भवानी तर झाले मित्रांनो, दाखव इकडं असा. हे बघा मित्रांनो, पहिले भवानी झालेली आहे. त्याला पिशवीत टाक. मित्रांनो अजून एक भेटलाय, काढ. मस्त भेटलेला आहे मित्रांनो किरवा, पिशवीत टाका. बघू मित्रांनो, पाणी खूप आहे तरी पण आपल्याला एक किरवी भेटतायत हळूहळू, एक दोन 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 मिनिटांनी भेटतायत. मित्रांनो या मोठ्या मोठ्या वालामध्ये अशा दगडी असतात, त्याच्यावर मोठे मोठे साप जनावर असण्याची शक्यता असते, त्यामुळे हात वगैरे टेकवताना सांभाळून टाकवा. हा बरोबर लांबूनच नजर गेले. बघा केवढा आहे मित्रांनो, आंगडा बघू शकता, एक नंबर. मित्रांनो khekde पकडणे म्हणजे खाऊची गोष्ट नाही आहे, अचूक नजर लागते याला. हे बघा त्याचं आंगडं बघा केवढं मोठं आहे. टाक, मजबूत भेटला. गावात पाणी बघू शकता मित्रांनो, डोपरापर्यंत खाली खड्डे आहेत, तिथे एक खेकडा पकडलाय. हिरवा पकडला की लगेच तोंडात अशी बॅटरी टाकायला लागते. मजबूत भेटलाय आपण. मोठी मोठी khekde भेटतात. पकडलास तरी.
व्हिडिओ ना गाडी काढतोय. मस्त. काय रे हा केवढा आहे बघू शकता मित्रांनो, याचा आंगडाच बघा, रावच भेटलाय, मजबूत भेटलाय हा. अजून एक भेटला का? भेटला, बारीक आहे. हा बघा मित्रांनो, हा आहे इसोप. मित्रांनो हा इसोप अशा दगडांवर असतो आणि तुम्ही असा हात ठेवला की तुम्हाला तो दंश करतो. त्यात थोडंफार विषाचं प्रमाण असतं, काय होत तर नाही जास्त, पण आपली काळजी घेतलेली कधीही चांगली. आमच्याकडे इसोप म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट करून सांगा. वालाला जाम पाणी आहे पण तरी पण khekde भेटतात, कारण योग्य वेळेवर आलोय आपण. बरोबर आता 8:30 वाजून गेलेत. चला त्यांना अजून एक भेटलाय बघा. वा मस्त मित्रांनो, मोठा खेकडा भेटला एकदम. वाईट जरा बाहेर आलो होतो आणि पडलो, गवतावरनं पाय सटकला मित्रांनो. बघू कशी नजर पाहिजे. धबधबा मित्रांनो मस्त वाटतोय पाणी एकदम. चला चल
तेवढा खोटे भेटला.
भेटला मित्रांनो. बघा केवढा आहे रे, केवढा आहे हा. याला धर जरा मित्रांनो. हा खेकडा बघा केवढा आहे, आंगडा केवढा आहे, बोटाच्या वरती आंगडा आहे बघा. हे अशी khekde भेटतात रात्रीची, निघतात चरायला. टाका बॅग.
मस्त. मित्रांनो, आता बऱ्यापैकी khekde पकडलेत, जवळजवळ 20-25 खेकडा पकडलाय. आता आम्ही चाललोय घरी परत. काय जास्त व्हायला आम्ही काढलं नाही, 2-3 काढल्या, पण मजबूत खेकडी पकडली आणि भविस मोठी पकडली. आता परतीच्या वाटेवर आम्ही चाललोय संदेशराव आणि आम्ही. आता ह्या इथनं कसा जायचा, तर मोबाईल ठेवायला लागेल, पण आपण उडी मारू. चला संदेश मोरे. मित्रांनो, संदेशराव, संदेश मोरे आणि मी आता किरवी पकडून आलोय. बऱ्यापैकी khekde भेटलेत आणि 2-3 वाळा आम्ही काढल्या या बेलदार गावामध्ये. 2-3 वाळ्यांचे नावं काय आहे आपली?
एक पारेश्वर, एक दातीचे पाणी आणि एक राटातली.
दातीची, राटातली, अशा 3 वालांची नावं आहेत आणि ते आम्ही काढल्या आहेत. बऱ्यापैकी असं म्हणजे लांबपर्यंत गेलो नाही, आपलं थोडंसं जाऊन एक 10-15-15 मिनटाच्या वाला काढल्या. एक तासभर आम्ही फिरलो असेल, नाही तास दीड तास झाला असेल फिरलो असेल. आम्हाला एक 20-25 khekde भेटले. ते जाऊन तुम्हाला ते दाखवतो केवढे पकडलेत. 7-8 मोठी पकडलेत, म्हणजे खूपच मोठी आहेत. आणि बाकीची पण मिडियम आहेत, असं बारकी कुठलीच नाही पकडलेत, मोठीच पकडलेत सगळे. तर धन्यवाद. असंच आपल्या ग्रुपला जॉईन राहा आणि सबस्क्राईब करा, फॉलो करा. इंस्टाग्रामवर आपल्या ID आहे जगात भारी kokan सफारी, त्याला फॉलो करा आणि तुमच्या मित्रांना ही व्हिडिओ पाठवा. तुम्हालाही आवड असेल किंवा तुम्ही येत नसेल गावाला काय कारणास्तव, तुम्हाला सुट्टी वगैरे भेटत नसेल, तर आम्ही तुमच्यापर्यंत अशा व्हिडिओ पोचवत राहू. त्यासाठी तुम्हाला आम्हाला सबस्क्राईब करायला लागेल. संदेशराव काय म्हणाल?
बरोबर आहे.
बरोबर आहे. चला धन्यवाद, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच.